हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आज चालली बाजरी काढायची. दीदीची मम्मी पिशव्या वाहतात, पिशव्या भरायच्या गच्च आणि तिकडे माळाला नेऊन टाकायची वरती. एवढी सगळी काढत आली, एवढी काढायची आहे. आधी काढायची मग खुडायची. आम्ही खुडतो या. आता पाणी प्यायसाठी झाली. चला आम्ही आलोय सावडीने. वारंगुळा सावड कुणाच्या भाषेत काय काय म्हणतात काय माहित नाही मला. आमच्या इथं वारंगुळा म्हणतात.
सावण.
सावड वारंगुळा. चला आपापल्या पिशव्या घ्या. पाणी प्या, सुट्टी झाली, बसा. हा ते मला घ्या पाणी. सगळेजण आहेत आणि आता सगळे पाणी प्याया बसल्यात.
हं.
तर तिकडं काढली या, तिकडं दाखवती बाजरी कशी या. टाकतात ते आणि तिकडून टाकत येतात.
झाडं चिरतंय.
काल त्यांनी 2-4 वाप काढलं होतं आणि परत आज सकाळ धरून एवढं काढलं.
एवढी हे आपली बाबा ह्याच्या करायची निम्मी आली.
आणि तिकडं कणस आहेत बाजरीचे असे छान.
एवढं गवत आहे पण अजिबात होऊ देत नाही.
हां,
हम्म.
किती बाजरी होईल मग मालकीन बाय?
काय सांगता येतंय किती होईल किती नाही.
तू सांग की किती होईल.
अंदाजे तर एवढं एवढू नका.
मालकिनीने सांगितलं म्हणते काहीच बघती.
ए आपल्या 4-5 झाली ठीक तरी बाजू. गेल्या वर्षी 2 झाली, यंदा 5 झाली तरी बास.
मालकिनीने लय थोड्यात थोड्यात आटापत घेतला असं.
बास झालं, पोटापुरतं बास झालं पोट.
4-5 टिकेला आवडतं का हो?
बस आपल्याला उलशी लयची आशा नको,
नको ना. आणि पाखरं खात्यात तसलं बांधलं होतं पाखरं खात्यात म्हणून.
जाय त्याचं समाधान मानायचं.
हो का, काय म्हणतात त्याला काय माहित. हाय बरंच. चला काढूया उली उली.
आपल्याला 10 पिशव्या झाल्या तरी बरं वाटन,
हम्म.
काढूया असाच.
पण झाले तर लय.
मग पाखरांनी कुठं जायचं तुम्ही सांगा बरं. होय,
मग कुठं काय म्हणलो आम्ही पाखरांनी खाल्लं म्हणून, उलट खाल्लं की मग.
आमचं तर गेल्या वर्षी सारं खाल्लं होतं,
पण पहिल्या स्टार्टला आम्ही केल्यामुळं
त्याच्यामुळे तर आमचं वाईट उशिरा केलंय आम्ही.
आम्ही केले बाई उशिरा.
अजून आमचं 15 दिवस आहे टायमिंग.
तिने का आठवडं तरी जाते फुलवाऱ्यात आहे काय चिकात काय.
त्यांची बी जाईन 3 आठवडे.
आम्ही गेलो नाही अजून.
पांढरी सुद्धा नाही आमची तर अजून.
हा
आपली तर अजून पांढरी सुद्धा हो का अशी yok
नाही, आपली 3 आठवड्याला.
तशी ही ही आहे कणीस अगं तशी
फुलवऱ्यात आहे आमचं. हो का, असं आहे ना ही कणीस अशी फुलवऱ्यात आहे. पण
म्हणले अजून त्याला 3 आठवडे लागते.
करतोय आपला वारंगाळा.
हो थोडं कवळं टाकू लागा.
आलंय आलंय मग जवळ होत आलंय या.
होय काढायचं का सगळ्यांनी?
नाही खुडू की आपण कशाला माग होईन की खुडून काढायचं तपलं ती काढत्याला.
कुठं होईल की महाग.
चला हे असं खुडायचंय. हो वहिनी दाखवा खुडून कसं खुडत्या. चला आता मी धरलाय मोबाईल. हा हो का, आमच्या वहिनी बघा कशा काय, हा कश काय सुगरण आहेत बघा, किती पटापटा उरकत्या त्या.
पण असं
<laughs> आमच्या आत्या पण आहेत. तुम्ही म्हणता ना आत्या कुठे गेल्या. बघा हो का, आमच्या आत्या पण लगेच कस काय एवढं खुडलंय मस्त पैकी. चला आता माझी ही वळ या.
तिथपर्यंत न्यायचंय कडेपर्यंत. पात लागली, चला तिकडं त्यांची पण लागली, आमची पण लागली. दुसरं कोण सुरुवात करायचं. आज ऊन तावतंय, सावली ती ऊन लावतंय. आज काय पाऊस आला नाही सकाळपासून. चला परत आलो सावलीला. एक पात लागली की पाणी प्यायचं, एक पात लागली की पाणी प्यायचं. होय, इथं शेजारी आहे मका मस्तपैकी छान झालं. एकच आता एकच ही राहिले. तर कसा वाटला सगळ्यांना व्हिडिओ सांगा. आता छोटासा काढलाय आज.
किती तुला जायचं?
त्या 2ला जायचं असत्याला, अजून तासभर टायमिंग आहे. त्या सकाळी 9ला आल्या होत्या, आम्ही आलोय 10:45 वाजता.
किती काय पडेल?
एकच पात आहे वाटतं,
किती सारे आहेत त्याला?
4 5 5 6 सारं असतील, काय असतील ते असेल. होत नाही तर आपलं आपलं थांबायचं आणि मग जायचं परत आपली आपली घरची कामं.
हे जमते ना,
जेवायचं नाही काय नाही, कशाला जेवायचं
ते जमते ना.
तर आपल्या बरोबर करते कसं करायचं तसं. असं सगळ्यांना बाय.